नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पोह्यापासून बटर चकली बनवूया. श्रीकृष्णाला पोह्याचे पदार्थ खूप आवडतात जन्माष्टमीला. बघा, अशा पद्धतीने मी चकली बनवून घेतलेली आहे. अगदीच कुरकुरीत झाले, नुसते पांढरं शुभ्र झाले. बघा, एक मोडून दाखवते, अजिबात तेलकट नाही, काय नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू आपण. इथं मी फवं घेतल्या तर चाळून घेतल्या, तर काही कचरा असला ते बारीक निघून जाईल. अशा पद्धतीने चाळून घ्यायचं स्वच्छ. बघा, ही चाळल्यामुळं बारीक बारीक कण निघतात. मी दोन वाटी फवं घेते आणि ती स्वच्छ आता धुवून नितळून घेणार आहे. बाउलमध्ये काढले तर स्वच्छ धुवून घेते मी. अशा पद्धतीने आपण धुवून घेतले. आता एक अर्धा तास झाकून ठेवूया. फवं चांगले भिजतात आपलं. अर्ध्या तासानंतर आपण आता बघणार आहे उघडून. फवं चांगलं भिजल्यात आपलं. मोठी दोन वाटी घेतल्यामुळं फवं जास्त झालेत भिजून. मी आता हे अर्धच वाटून घेते, अर्ध नंतर बनवणार आहे. भिजल्यामुळं फवं जास्त फुगल्यात बघा, बाउल भरून झाले. आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आपण आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेऊया. मिक्सरमधून हे सर्व फिरवल्यामुळं एक जीव होतो त्याचा. आणि एक चमचा बेसन पीठ घालूया. आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे सर्व. बघा, अशा पद्धतीने अगदी रवाळ झालं, ही बारीक रवा असतो तसं झालेलं आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. अर्धी वाटी तीळ घालूया. एक चमचा ओवा घातला आणि एक चमचा जिरं घातले तर आणि चवीनुसार मीठ घातले. इकडं गॅसवर मी टोप ठेवला आहे. दोन वाट्या पाणी आपण घेणार आहे गरम करून. आणि एक चमचा मी साजूक तूप घालते. तुम्ही बटर पण वापरलं तर चालू शकते. एक ते दीड चमचा आहे. आता तूप उकळू द्यायचं पाण्यामध्ये, चांगली उकळी येऊ द्यायची. हो का, नितळून झाले तूप. आणि पाणी गार होऊ द्यायचं आणि पीठ मळायला घ्यायचं. आता गार झाले पाणी. आता आपण पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी होतं, तुम्हाला पाणी ओतलेलं दिसलं नाही व्हिडिओमध्ये. थोडं थोडं पाणी ओतून मी मळून घेतले. मी अर्ध्या चकल्यानंतर करणार आहे. मी अर्धच पीठ वापरले. अगदीच चकली ही कुरकुरीत होते आणि टेस्टी भारी होते.
पोह्यापासून भरपूर पदार्थ बनतात. पोह्याची बर्फी मी बनवून टाकली आत्ताच रेसिपी, ती पण जाऊन बघा तुम्ही. आता सर्व पीठ मळून झाले आपलं, साईडला ठेवूया आपण. आता ही मी शेवगा घेतला, म्हणजे साचा घेतलाय चकलीचा. चकलीची चिपळी घेतली, त्याला तेल लावून घ्यायचं, चिटकणार नाही. वरतून तेल लावून घ्यायचं. असा गोल लंबोका गोळा बनवून घालायचं त्यामध्ये, असं पीठ भरून घ्यायचं. अशा पद्धतीने चकल्या पाडायच्या. पीठ अगदी चिकट झालेलं आहे आपलं. अशा पद्धतीने चकल्या पाडून घेतल्या. तर इकडं कढई ठेवले गॅसवर, तेल ओतून गरम कराय. आता आपण तळून घेऊया, असं एक एक उलटण्यावर घेऊन सोडूया. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येईल तुमच्यासाठी. आता पलटी करून घेऊया एक मिनिट भरानं, लगेच नाही पलटी करायचं, चकली तुटते. चांगली कडक होस तर चकली आपण तळून घेणार आहे. बघ अशा पद्धतीने चकल्या सर्व तळून घेतल्या, पांढऱ्या शुभ्र झाले. तर रेसिपीला.